महाराष्ट्राची 'लाईफलाईन' समजला जाणारा मुंबई-पुणे एक्सप्रेसवे सध्या तांत्रिक आणि प्रशासकीय गोंधळाचा केंद्रबिंदू बनलाय. गेल्या 32 तासांहून अधिक काळ हा रस्ता एका टँकर अपघातामुळे ठप्प होतो, तेव्हा प्रश्न केवळ ट्रॅफिक जामचा उरत नाही, तर तो 94 किलोमीटरच्या जागतिक दर्जाच्या बांधकामाचा आणि त्यांच्या व्यवस्थापनाचा उरतो. आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपण एक्सप्रेसवेच्या सुरक्षेतील तांत्रिक उणिवा, टोलचं गणित आणि कोलमडलेल्या डिझास्टर मॅनेजमेंटवर सविस्तर बोलणार आहोत. 28,000 कोटी रुपयांच्या टोलचं गुपित काय आणि इतके पैसे भरूनही आपत्कालीन यंत्रणा का कुचकामी ठरते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सगळ्यात आधी आपण या महामार्गाच्या इकॉनॉमिक मॉडेलवर बोलूया. मुंबई पुणे एक्सप्रेसवे बांधण्याचा मूळ खर्च आजच्या तुलनेत खूपच कमी होता, पण आता तांत्रिक पेच असा आहे की या टोलची मुदत 2045 पर्यंत वाढवण्यात आली आहे. एका खाजगी कंपनीने सुमारे 8,262 कोटी रुपये सरकारला अपफ्रंट दिले, ज्यावर ती कंपनी कर्ज आणि व्याजासह तब्बल 28,000 कोटी रुपये वसूल करणार आहे. दर 3 वर्षांनी टोलमध्ये होणारी 18% वाढ ही तांत्रिकदृष्ट्या प्रवाशांच्या खिशावर मोठा बोज आहे. याला कारण दिलं जात आहे ते म्हणजे मिसिंग लिंक प्रकल्प. सुमारे 7,000 कोटी रुपये खर्चून बांधला जाणारा हा बोगदा तुमचा प्रवास 6 किलोमीटरने कमी करणार आहे. पण 6 किलोमीटर वाचवण्यासाठी 28,000 कोटींची वसुली करणं हे कोणत्या इंजिनिअरिंग गणितात बसतं? हा मोठा तांत्रिक प्रश्न आहे. आता वळूया डिझास्टर मॅनेजमेंटमधील त्रुटींकडे. जेव्हा ज्वलनशील वायूचा टँकर उलटतो, तेव्हा तिथे रिस्पॉन्स टाइम 5 ते 10 मिनिटाचा असायला हवा. पण वास्तव काय? टँकर उलटल्यावर गॅस गळती रोखणारी एक्सपर्ट टीम आणि आधुनिक उपकरणं पोहोचायला तब्बल 6 तास लागले. तांत्रिक भाषेत याला यंत्रणेचं अपयश असंच म्हणतात. गॅस गळतीसारख्या संवेदनशील अपघाताच्या वेळी तिथे वॉटर कर्टन किंवा फोम स्प्रेची तात्काळ सोय का नव्हती? तांत्रिक अज्ञानामुळे तिथे केमिकलवर पाणी मारण्याचे प्रकार झाले, ज्याने परिस्थिती अजून स्फोटक बनू शकली असती. यावरून हे स्पष्ट होते की इतका टोल भरूनही आपल्याकडे आपत्कालीन स्थिती हाताळण्यासाठी तज्ज्ञ मनुष्यबळ आणि तंत्रज्ञानाचा अभाव आहे. दुसरा महत्त्वाचा तांत्रिक मुद्दा म्हणजे स्मार्ट ट्रॅफिक मॅनेजमेंट. एक्सप्रेसवेवर ठिकठिकाणी डिजिटल बोर्ड्स म्हणजेच VMS, variable message signs आहेत. पण अपघाताच्या वेळी हे बोर्ड्स प्रवाशांना सतर्क का करत नाहीत? जर एखादा अपघात खालापूरच्या पुढे झाला असेल, तर तो मेसेज पनवेल आणि पुण्यालाच डिजिटल बोर्डवर दिसायला हवा, जेणेकरून वाहनं वेळीच पर्यायी मार्ग, उदाहरणार्थ जुना हायवे अशांसारखे मार्ग निवडू शकते. याला रिअल टाइम कम्युनिकेशन असं म्हणतात, जे आपल्याकडे फक्त कागदावरतीच आहे. जेव्हा 15 ते 20 तास हजारो वाहनं अडकतात, तेव्हा केवळ वेळेचाच नाही तर इंधनाचाही कोट्यवधी रुपयांचा अपव्यय होतो, ज्याचा फटका राज्याच्या जीडीपीला बसतो.
पायाभूत सुविधांबद्दल बोलायचं झालं तर या ९४ किलोमीटरच्या महामार्गावर ट्रॉमा केअर आणि हेलिपॅड्सची जी स्थिती अत्यंत चिंताजनक आहे. ओझर्डे आणि खालापूरची हेलिपॅड्स तांत्रिकदृष्ट्या सक्षम असूनही तिथे एअर ॲम्ब्युलन्स का तैनात नसते? जगातल्या कोणत्याही मोठ्या एक्सप्रेसवेवर अपघातानंतर १० मिनिटात एअरलिफ्ट करण्याची सुविधा असते, पण आपल्याकडे ही हेलिपॅड्स फक्त नेत्यांच्या VIP हालचालींसाठीच वापरली जातात. इंजिनिअरिंगच्या दृष्टीने ही हेलिपॅड सुरक्षेचा भाग होती, मग ती सेवेसाठी का उपलब्ध नाहीयेत? याशिवाय एक्सप्रेसवेवरील अनेक पट्ट्यात पथदिवे, स्ट्रीट लाईट्स आणि CCTV नेटवर्कमध्ये तांत्रिक त्रुटी देखील आहेत. रात्रीच्या वेळी ब्लॅकआउट होणाऱ्या पॅचेसमुळे अपघातांची शक्यता वाढते. टोल नाक्यावर तुमचे फास्टॅग दर सेकंदात स्कॅन करून पैसे कापले जातात, पण तितक्याच वेगाने तुमची सुरक्षा सुनिश्चित करणारी स्मार्ट सर्व्हेलन्स सिस्टीम का कार्यरत नाहीये? २८,००० कोटींची वसुली करणाऱ्या यंत्रणेने प्रत्येक ५ किलोमीटरवर एक इमर्जन्सी रिस्पॉन्स युनिट का उभं केले नाही? सरकारने टोल माफी केली असली तरी कायमस्वरूपी तोडगा नाहीये. मूळ प्रश्न हा आहे, आपण तंत्रज्ञानावर खर्च करणार आहोत की केवळ टोल वसुलीवर? जेव्हा १५ तास रस्ता बंद होतो, तेव्हा तो केवळ अपघात नसतो, तर तो आपल्या इन्फ्रास्ट्रक्चरचा तांत्रिक पराभव असतो. टोल वसुलीमध्ये जी स्मार्टनेस आहे, तीच स्मार्टनेस सुरक्षेमध्ये कधी येणार? तुम्हाला काय वाटतं, या तांत्रिक अपयशाला जबाबदार कोण? केवळ टोल वाढवणं हाच विकासाचा मार्ग आहे की प्रवाशांची सुरक्षाही तितकीच महत्त्वाची आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकारणातील आणि प्रशासनातील अशाच इन डेप्थ विश्लेषणासाठी पाहत रहा TOD Marathi.